Hello, good good morning सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर खूप दिवसांनी आपण सकाळी भेटलो असं मला तरी वाटतं. तर ॲक्च्युली आज cake ऑर्डर होतं. सो कालच मी बेक करून क्रमकोट करून वगैरे ठेवणार होते, बट ॲक्च्युली आपण कसं जरा फ्रेशच cake बनवत असतो, त्यामुळे माझ्याकडे साहित्य नव्हतं. प्रत्येक वेळेला मी अशीच करत असते का तर ॲक्च्युली प्रोडक्ट हे जास्त आपलं खराब होऊ नये. आणि सेकंड ते एक असं आहे की जेव्हाही तुम्ही फ्रेश गोष्टी घेऊन येता ना, त्यावेळेला त्याचा फ्रेश cake हे खूप छान होत जातो. हे खूप वेळा अनुभवलेलं आहे. म्हणून माझी एक फेरी एक्स्ट्रा झाली तरीही चालतं मला, बट जेव्हा मला ऑर्डर येईल ना, तर त्यावेळेला मी सगळ्या गोष्टी नवीन छान फ्रेशच आणते आणि फ्रेश cake बनवून देण्याचा मी खूप प्रयत्न करत असते. कारण जेवढं तुम्ही फ्रेश खाशील ना की तेवढं समथिंग थोडंसं आपल्याला एक हेल्दीही होऊन जातं. आणि सेकंड थिंग असं आहे की ते खायलाही तुम्हाला खरंच खूप छान लागतं. तर माझ्याकडे आज ऑर्डर आलेला होता की श बेबी शॉवरचा, म्हणजेच डोहाळ जेवणाचा. सो त्यासाठी एक केकचा फोटोसुद्धा पाठवलेला होता की सेम अशा थीममध्ये तू बनवशील का? मी म्हटलं हो, बनवून देईन म्हटलं नक्कीच. थोडंसं चेंजेस मी करेन म्हटलं की जसं मला छान दिसेल त्या पद्धतीनेही मी करून देईन, पण तुम्ही जेवढं तुम्ही जे मला इमेज पाठवलं आहे ना, फोटो पाठवला ना, त्याच्यापेक्षा तर हंड्रेड पर्सेंट वन की बाबा मी चांगलंच करून देईन. सो अशा पद्धतीने माझा प्रयत्न चालूच असतो. त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीला वेळ देते, कारण वेळ दिल्यावरती ना की प्रत्येक गोष्ट खरंच खूप छान होत असते आणि तेवढ्याच गोष्टी मी खूप छान हायजीन मेंटेन करून गोष्टी मी करण्याचा प्रयत्न करत असते. सो त्यामुळं मे बी सगळ्यांना माझा cake पण आवडत असेल. आणि खूप दिवस झालं केकचा आपण काहीच व्हिडिओ शूट किंवा काहीच आपला ब्लॉगसुद्धा आलेला नाही आहे. त्यामुळे विचार केला की चला असं मस्त असा आज आपण cake बनवूच. बट श्रीषाची एक तक्रार असते, आई तू सगळ्यांसाठी cake बनवून देते पण माझ्यासाठी नाही बनवत तो स्पेशल खाण्यासाठी. खरंच मी श्रीषासाठी अजून असं ना की तिला खायचं आहे म्हणून मी खरंच बनवून दिलेले नाही आहे. बाकी गोष्टीमध्ये मी बनवून देते जेव्हा तिला काय हवं असेल तर वगैरे, जर काय म्हणत असेल तर त्यावेळी. बट cake मी खरंच तिला, कारण ॲक्च्युली कसं असतं सांगू, तिच्यासमोर मी जर cake करायला घेतले ना तर ते ॲटोमॅटिकली मला माहिती आहे की आई थोडं वाटीमध्ये मला क्रीम दे ना खायला, तर अशा गोष्टी होऊन जातात. आणि कालचा लास्ट blog तुम्ही बघितला असाल तर आपण तिच्यासाठी strawberry fresh cream ice cream आपण दिलेला आहे. सो त्यामधनं तिला क्रीमसुद्धा ती खाल्लेली आहे. म्हणून विचार केला की पिलू म्हटलं की अजून थोडे दिवस जाऊ देत म्हटलं, मी तुला नक्की बनवून देईन. तर आजची आपली फरमाईश होतीच तिची की काजू कतली करण्याचा प्रयत्न मी करेन. बट संध्याकाळी दादासुद्धा येतो आहे, त्यामुळे त्याच्या जेवणाचीही आपल्याला तयारी करायची आहे. सो त्यासाठी मी म्हटलं की पटकन केकची तयारी करून ठेवू. आणि थोडंसं एका साईडला हाफ साईडला पिंक कलर आहे आणि हाफ साईडला ब्ल्यू कलर आहे. सो तुम्हाला आता इमॅजिन तुम्ही करू शकता की आपला cake कसा असेल वगैरे. आणि लास्ट सगळं झाल्यावरती तर मी दाखवेनच.
ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर मी खरंच केकचे रेट खरंच खूप कमी लावलेली आहे, पण आपल्या प्रोडक्ट्सची आपल्याला किंमत हवी आहे, खरंच आहे. कारण प्रोडक्टसुद्धा आजकाल खूप महाग झालेले आहेत. म्हणून मग विचार करते की थोडंसं रेट वाढवू की काय, कारण बाहेरसुद्धा रेट वाढलेलेच आहेत आणि आपण तर फ्रेश देतो. आणि कधीही हाफ के जीमध्ये मागितलं ना तर हाफ के जीपेक्षा जास्तच माझा वेटमध्ये जातं, कारण मी एवढं जास्त मेजरमेंट हाफ के जीच बसेल, एवढंच क्रीम लावलं तरच हाफ के जी होईल, एवढं मी खरंच प्रे बघत नसते. ॲक्च्युली मला डिझाईन, माझं आउटपुट चांगलं येणं इतकंच मला योग्य वाटतं. भले त्यासाठी माझे पाच रुपयेचं नुकसान झालं तरीही मला चालेल, बट कस्टमरपर्यंत, आपल्या क्लायंटपर्यंत छान प्रोडक्ट जायलाच हवं, टेस्ट प्रॉपर जायला हवं, इतकंच माझे असते. पॅकेजिंग व्यवस्थित जायला हवं, भले त्याला पाच रुपये जास्त लागले तरी हरकत नाही आहे. सो एवढाच माझा प्रयत्न होतो. आणि प्रत्येक गोष्ट मी करताना की खूप छान प्रेमाने मायेने करत असते, कारण मला कुठलीही गोष्टमध्ये जरी कळत न कळत जरी माझ्या चूक झाली तर आपण कुठलीही गोष्ट जर प्रेमाने छान आनंदाने करत असो ना, जरी ती गोष्ट चुकली ना तरी ते चूक आपली लपून जाते. आणि तुमचं जे काही तुम्ही बनवता, cake असू दे किंवा कुठलंही कुकिंग असू दे, कुठलीही भाजी असू दे, कुठलीही डिश असू दे, खरंच खूप छान होत असते. म्हणून मी विचार करते की निवांतपणामध्ये आणि छान हंड्रेड पर्सेंट देऊन मी माझं छान असा cake बनवण्याचा प्रयत्न करत असते. सो अशा पद्धतीने तर मी करते. सो तुम्हाला ही डिझाईन कसं वाटतं तर तुम्ही मला नक्की सांगा, शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेवटपर्यंत बघितल्यावर तुम्हाला केकचं डिझाईनही तुम्हाला छान दिसून येईल. ॲक्च्युली मी खरं तर ना की श्रीषाला cake खूप आवडतो म्हणून मी cake शिकले आणि असं काही प्रोफेशनल वगैरे कोर्स असं काही केलेले नाही आहे. जस्ट लॉकडाऊन सुरू होतं तर ॲक्च्युली मी गावाकडे होते तर गल्लीतच एका मैत्रिणीने शिकवत होती ती सगळ्यांना. सो तिच्याकडेच मी एक दिवस काय दोन दिवस I think होतं. सो दोन दिवसातच मी पूर्ण शिकले. बट असं प्रोफेशनल असं काही नाही आहे. बट मी एकदा दोनदा करायला गेले तर पूर्ण माझा हात बसला त्याच्यावरती, म्हणून विचार केला की चला जेव्हा ती मागेल तर तिच्यासाठीच मी cake खरं तर बनवायला शिकले. आणि असंच आपल्या सोसायटीमध्ये आल्यावरती खूप जणांना आवडलं, खूप जणांचे फीडबॅक आपले चांगले आले की नाही म्हणे सोनाली बाहेरच्यापेक्षा ना खरंच तुझी cake खरंच खूप छान असतात, तर तू नक्की बनव, नक्की बिझनेसही तू ट्राय करू शकतेस, असं खूप जणांनी म्हटल्यावरती मग मला त्यावरती अजून कॉन्फिडन्स आला की नाही आहे मी खरंच खूप ह्या गोष्टी मी बनवू शकते. तर ठीक आहे, एक छोट्या मोठ्या गोष्टी आपण ऑर्डर घेऊ शकतो, म्हणून त्या हिशोबानेच मी असं जास्त काही नाही आहे डेली वगैरे, बट महिन्यातनं एक दोनदा वगैरे किंवा चार पाचदा ऑर्डर असतात आपल्याकडे. सो त्या पद्धतीने मी बनवायचा प्रयत्न करत असते. तर आपली ही गँग, दादा वगैरे सगळे बाहेर आलेले होते, सो खेळायला गेलेली होती, तिला बोलवून आणले आणि आणल्यावरती तिच्या मैत्रिणी ही सगळ्या खूप दंगामस्ती छान खेळत होता. म्हटलं मामा घरात आहे तोपर्यंत तू घरात राहा, म्हटलं मामा गेल्यावरती हवं तर परत तू खेळायला जा. सो त्याची ही धडपड सुरू होती.
तर चला, तो परत येणार आहे. तर गडबडीत आला आणि गडबडीत गेला दादा, त्यामुळे त्याचं काही व्हिडिओ शूट वगैरे झालं नाही. खूप गडबड केली जायलाही, त्यामुळे सगळंच राहून गेलं पटापटा. तसंच मी जेवायला घातलं, जेवायलाही नको म्हणत होते, बट खूप फास्ट मी म्हटलं की अरे आलायस तर एक दोन घास खाऊन जा, म्हणून जेवायला वगैरे त्यांना दिलं आणि पटकन लगेच जाण्याचाही त्यांचा विचार होता, कारण खूप लेट होणार होतं आणि कराडला ब्लॉक होतंच आपलं, जायला थोडंसं वेळ लागतं अलीकडे. त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, जात आहेत तर लवकरच जावा, म्हणून मी पण काही जास्त वेळ थांबवले नाही आहे. तर आपली cake ची ऑर्डरसुद्धा आली शेवटी, म्हणजे टाईम आला आपल्या डिलिव्हरीचा. सो म्हणून म्हटलं की अशी ही तयारी केली. खरंच एका cake मग मागंही खरंच खूप कष्ट असतात, दिसायला खरंच खूप छान दिसते, बट प्रत्येक गोष्टीत कष्ट असतात. केकच असं म्हणत नाही आहे, बट सगळ्या गोष्टीमध्ये कष्ट असतात, काहीतरी करावं लागतं आणि ह्या गोष्टी खरंच मला करायला खरंच खूप आनंद वाटत असतो, भारी वाटतं, कारण घरच्या घरी सगळ्या गोष्टी मॅनेज होतात आणि जास्त ऑर्डर असल्यामुळेही जास्त असं काही धावपळ होत नाही आहे. बट जेवढं काही येतील तेवढंच मी छान करून देत असते, त्यातच मला समाधान वाटते. आणि रोज आलं तरी मला खूप कंटाळा येईल यार, खरंच रोज रोज पण मला होईल का नाही मलाच माहीत नाही आहे, कारण व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं खरंच खूप लोड होतं. त्यात श्रीषा तिची एक्झाम आणि मला ना का माहीत नाही अलीकडं तिच्याकडं दुर्लक्ष झालेलं आवडेना, त्यामुळे कधी कधी व्हिडिओसुद्धा लेट येतात. अशा गोष्टीही होत आहेत. चालायचं असंच, कारण आपलं आयुष्य आहे म्हटल्यावर ह्या गोष्टी थोडंसं मागं पुढंही होणारच. प्रायोरिटी थोडंसं चेंज. आता एक्झाम आले म्हणून मे बी माझी एक्झाम चालू आहे की काय असं वाटत असते मला, त्यामुळे मे बी अशा गोष्टी होत असतील. तिचीच एक्झाम असेल तर मलाच बर्डन येतं की अरे यार नाही, आपण आत्तापासून सुरुवात केली तर कुठंतरी तिचं होईल, म्हणून खूप प्रयत्न करत असते. आणि प्रत्येक गोष्ट हे मुलांच्या कलेनुसार घ्यावं लागतं. cake दिली आणि नंतर मग हे दादाकडं मम्मी पाठवलेली होती दोन, ॲक्च्युली बरणी मोठ्या पाठवलेल्या आहे आणि खरंच खूप छान आहे. आणि सोबत चटणीही पाठवलेली होती. चटणी घरगुती करते मम्मी, सो त्यामुळेच मी तिच्याकडंच मागवून घेते. सो खरंच खूप छान मोठ्या आहेत. आता मी ह्यामध्ये काय ठेवायचा विचार करते, चटणी एकामध्ये मी ठेवून देईन आणि एकामध्ये काहीतरी विचार करू आपण आणि दाखवू. आता वॉश वगैरे करून आपण नंतर ठेवून देऊ. चला, blog कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नायकांची सोनाली.